प्रथम वर्ष बी एड विषय क्रमांक एकशे सहा बी मध्ये मजकुराचं वाचन व चिंतन या विषयामध्ये आपल्याला कोणता एक विषय निवडायचा होता आणि त्याचं चिंतन करायचं होतं. तर आता तुम्हाला तुमच्या समोर मी दिलेलंच आहे माझा मजकूर जो आहे, तर माझा मजकूर होता पर्यावरण संवर्धन व काळाची गरज. त्याच्या संदर्भात मी तुम्हाला चिंतन म्हणजे त्या संदर्भात स्पष्टीकरण करत आहे. तर पर्यावरण म्हणजे काय, तर पर्यावरण म्हणजे काय, तर आपल्या सभोवतालचं वातावरण. तर वातावरणामध्ये काय काय येतं? हवा, पाणी, जमीन, वनस्पती, प्राणी, पशु, पक्षी यांचा समावेश पर्यावरणामध्ये होत असतो. जसं की पर्यावरणातून आपल्याला विविध आपल्या गरजा सुद्धा पूर्ण होतात. अन्न, पाणी, निवारा या पर्यावरणातून मिळणाऱ्या आपल्याला गोष्टी आहेत. मग अन्न पाणी म्हणजे काय, फळं, फुलं, पिकं जे आपण खातोय डेली, हे सगळं कुठून भेटतं आपल्याला? पर्यावरणामधून भेटतं. परंतु काय होतंय, पर्यावरण मानवाच्या अविचाराने आणि स्वार्थी वृत्तीमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललेला आहे, ज्यामुळे प्रदूषण, हवामान बदल आणि नैसर्गिक आपत्तीसारख्या गंभीर समस्या निर्माण झालेल्या आहेत. मग पर्यावरण संवर्धन त्यामुळे आपल्याला काळाची गरज बनलेली आहे. मग आजच्या पर्यावरण संवर्धनामुळे म्हणजे खूप असा समतोल बिघडला आहे. अवेळी कधी पण पाऊस होणं, उन्हाळ्यात पाऊस होणं, हिवाळ्यात पाऊस होणं, थंडीमध्ये पाऊस होणं, म्हणजे वातावरण चक्र पूर्ण बिघडून गेलेलं आहे. तर पर्यावरण ऱ्हास आणि त्याचे परिणाम कोणकोणते? तर पर्यावरणाच्या ऱ्हासामागं विशेषतः प्रदूषण, वृक्षतोड हे कारण बऱ्या प्रकारे असू शकतात. तर प्रदूषण कोणकोणतं होतं? आता ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण, जल प्रदूषण, खूप सारे प्रदूषण आहे. परंतु आता प्रदूषणामध्ये आपण पाहतो की विविध कारखाने वगैरे जे आहेत ते काय करतात, आपलं घाण पाणी, दूषित पाणी नदी तलावामध्ये सोडलं जातं आणि नदी तलावामध्ये सोडल्यानंतर त्याच्यावरती जगणारे जे की असतात वनस्पती म्हणा किंवा मच्छी, मासे, खेकडे हे सुद्धा त्याच्यामुळं दूषित व्हायला लागतं. मग पाणी आणखी कोण कोण पितं? आता पाण्यामध्ये सोडलं म्हणजे पाणी दूषित झालं. पाणी कोण कोण पितं? माणूस पितो, जनावर पितात, पशुपक्षी पितात आणि हे पाण्यामध्ये असणारे सजीवसृष्टी हे सुद्धा त्यामुळे पूर्णतः बिघडून जाते. आणि ही एक पर्यावरणाची साखळी आहे की जे कोणीतरी कोणावरती तरी डिपेंडंट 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 आहे. ह्या पर्यावरणाच्या अन्न साखळीमध्ये एकमेका एकमेकांवरती डिपेंडंट असतो. तर मग हे प्रदूषणामुळे पाण्याचं पाण्याचं प्रदूषण होतं हे तुम्हाला कळालं. नंतर वाहनामुळे हवा, पाणी, हवा आणि हवा किंवा ध्वनी प्रदूषणात सुद्धा वाढ झालेली आहे. रासायनिक खते, कीटकनाशक यामुळे जमीन आणि पाणी दूषित होत आहे. आपण शेतकरी विविध सेंद्रिय खताऐवजी रासायनिक खताचा वापर करतो, त्यामुळे जमिनीतली सुद्धा पोषक द्रव्ये सुद्धा कमी झालेली आपल्याला आढळतात. त्यानंतर आहे वृक्षतोड. मग पर्यावरणाच्या ऱ्हासाला परिणाम करणारी कोणती गोष्ट आहे? तर वृक्षतोड. वृक्षतोडीमुळे आपण भरपूर साऱ्या ठिकाणी आपण बघतो की पहिल्या ठिकाणी एक दहा पंधरा वर्ष किंवा ठीक आहे पंचवीस वर्षाचा जो काळ असेल की त्यामध्ये खूप सारे जंगल झाडी वगैरे होती, सगळं व्यवस्थित चालू होतं, जंगल वगैरे सगळं व्यवस्थित. पण आज आपण बघतो की सगळीकडे वातावरण भीतीचं वातावरण, बिबट्या आला बिबट्या आला बिबट्या आला, वाघ आला वाघ आला, हे असं आपल्याला दिसतं. पण हे कशामुळे झालंय? तर मानवाने वृक्षतोड केली, जंगलाचा पूर्ण ऱ्हास करून टाकला, जंगलच ठेवली नाही, मोठमोठ्या बिल्डिंग वगैरे सगळं झालं. पुण्यासारख्या ठिकाणी गेले तर खूप साऱ्या अशा white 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 building वगैरे सगळं काही दिसतं तुम्हाला, परंतु झाडं वगैरे सृष्टी कुठं काही राहिलेलीच नाही. डोंगर, नद्या यांचं संरक्षण आपण केलं पाहिजे. मग पर्यावरण संवर्धन, ठीक आहे, पर्यावरण संवर्धन ही काळाची गरज बनलेली आहे. जर आपण आता ह्या गोष्टी जर दहा वर्षापूर्वी पाहत होतो तर आता इथून पुढच्या येणाऱ्या पिढीला त्या गोष्टी सगळ्या राहतीलच का? आज आपण म्हणजे जे झाड, एखादं झाड वगैरे लावतोय ते झाड काही दिवसानंतर सेम तसंच फळ देईल का, म्हणजे ते कोणी तोडल का, याची पण काळजी घेतली पाहिजे आपण. मग आज मला तरी वाटतं या निमित्ताने म्हणजे या मजकुरानुसार मला असं वाटतं की कमीत कमी आपण आपल्या बर्थडेला आणि नवीन वर्षाला सुरुवात करताना कमीत कमी एक झाड लावलं पाहिजे की ज्याच्यामुळे सभोवताली वातावरणातील कमीत कमी आपल्याला ऑक्सिजन तरी नीट व्यवस्थित घेता यावा, शुद्ध घेता यावा, पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये. म्हणजे झाडामुळे भरपूर सारे जर झाडे जर असेल तर त्या ठिकाणी पाऊस वगैरे पण चांगलं होतं, पीक पाणी पण व्यवस्थित राहतं. तर माझ्या म मला असं वाटतं की एक झाड आपण तरी लावलं पाहिजे. त्यानंतर एक एक मूल एक झाड सॉरी एक मूल एक झाड आपण असं पण करू शकतो, ह्यामुळे हवा शुद्ध राहते आणि जमिनीची धूप थांबते. नंतर कचरा व्यवस्थापन. कचरा व्यवस्थापन म्हणजे ओला कचरा सुका कचरा वेगवेगळा केला पाहिजे. प्लास्टिक त्याच्यामध्ये नाही जाऊन दिलं पाहिजे. प्लास्टिक जर त्याच्यामध्ये गेलं तर त्याच्यावर जगणारे थोडक्यात गाई म्हशी जे आजूबाजूला असतात ते ते कचऱ्यामधले अन्नपदार्थ शोधतात आणि खात असतात, पण त्याने प्लास्टिक वगैरे खाल्लं तर ते पण सुद्धा खराब होऊन जाईल. त्याच्यानंतर ऊर्जेची बचत केली पाहिजे. आता ऊर्जेची बचत म्हणजे काय, आपण बाहेर जाताना लाईट फॅन वगैरे सगळं चालूच ठेवून जातो, पण जर याचा अतिरेक जर जास्त झाला तर हे परत पुढच्या पिढीसाठी राहणार आहे का? नाही राहणार. त्यामुळे आपण काय केलं पाहिजे, जाताना लाईटचा स्विच वगैरे सगळं काही बंद केलं पाहिजे. आणि नंतर जनजागृती. जनजागृती पर्यावरण संवर्धनासाठी खूप महत्त्वाची. जनजागृती म्हणजे काय, शालेय स्तरापासून मुलांना पर्यावरणाचं महत्त्व समजावून सांगितलं पाहिजे. पर्यावरणामुळे बदलामुळे काय काय घटक होऊ शकतात जे आपण आता पाहतोय, हे आपल्या दहा वर्षानंतर पन्नास वर्षानंतर पिढीला पाहायला भेटेल का, याचं संवर्धन आपण केलं पाहिजे. आणि ही आपली एक जबाबदारी असून प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आपण या या छोट्या कृतीमधून पर्यावरणाचं रक्षण करू शकतो, असं आपण या मजकुरावरून चिंतन आणि व्यक्त झालेलो आहोत.